नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की आज पूर्ण भारतामध्ये लोकसभेची आचारसंहिता लागू झाली आहे आणि आपल्या पूर्ण भारतामध्ये लोकसभेचे जे इलेक्शन आहे ते सात टप्प्यामध्ये होणार आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास पाच टप्प्यात होणार आहे. आणि इलेक्शनची सुरुवात बघितलं असेल एकोणावीस एप्रिलला पहिला टप्पा सुरू होईल आणि चार जूनला त्याचा पूर्णतः निकाल लागणार आहे. आता हे सांगण्याची गरज काय, कारण आपल्या याच्या अगोदर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज बघत असतील, आपला जो लढा चालू होता त्या नेमकं लढ्याचं झालं काय, जो काही निर्णय होणार होता सगळे सोयऱ्यांचा तो निर्णय झाला नाही, कदाचित लोकसभेच्या निवडणुकीमुळे झाला नसेल, कारण येत्या काळामध्ये बघितलं असेल ही आचारसंहिता लागू होणारच होती आणि आचारसंहितेमध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय घेता येत नसतो, कुठल्याही प्रकारचा कायदा करता येत नसतो. पण या ठिकाणी जोपर्यंत याचा निर्णय होत नाही तोपर्यंत आपला हा लढा चालू होता. पण कुठंतरी आता आचारसंहिता लागू झाली म्हणून आपल्या बोलण्याच्या शब्दावर सुद्धा कुठंतरी मर्यादा पडल्या असतील. पण एक कधी लक्षात ठेवा, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. ही म्हण जी आहे ती कुठंतरी खरी ठरली पाहिजे, जेणेकरून आतापर्यंत आपण व्हिडिओच्या मार्फत जे काही लढा लढवला आहे आणि आतापर्यंत जे सांगण्यात आलंय याचा अर्थ नेमका कोणता आहे. कोणत्याही मतदाराला आपण बळजबरी मतदान करून घेऊ शकत नाही, कारण तो संविधानाने दिलेला त्याचा अधिकार आहे. मतदाराने आपापला मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे, पण कोणाच्या दबावाखाली नाही, कारण इथं जो निर्णय आहे तो तुमचा स्वतःचा आहे. येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला मतदान करणार आहे हा निर्णय तुमचा वैयक्तिक स्वतःचा आहे. कारण आतापर्यंत दाखवलेली जी काही एकजूट होती त्या एकजुटीचा कुठंतरी फायदा येत्या काळामध्ये होणार का नाही हे येत्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये कळेल. पण जो काही एकजूट होती ती एकजूट जर फुटलेली असेल तर कदाचित वेगळा निर्णय असेल आणि एकजूट जर जशास तशी असेल तर येत्या काळामध्ये निर्णय करणार आहे. मग ज्या काही लढ्यासाठी आपण लढत होतो तो लढा कुठंतरी यशस्वी होण्याच्या मार्गावर होता आणि यशस्वी होणारच आहे असं सगळ्यांनाच वाटतंय. पण यशस्वी होण्यासाठी जे काही आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही बघितलं असेल, तुमची प्रतिक्रिया अशी होती की उमेदवार हे कितीतरी हजाराच्या पटीत उभे राहणार होते, पण योग्यरित्या कुठेही एखाद्या इलेक्शनमध्ये आपल्याला एकाच उमेदवाराला विजयी घोषित करावं लागतं हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि एकच उमेदवार निवडून येत असतो. मग त्या एकाच उमेदवाराची आपण जर बाजू मांडली तर कदाचित विजय होऊ शकतो आणि आपल्या लढ्याला यश मिळू शकतं. याचा सुद्धा सर्वांनी विचार करावा जेणेकरून त्याची संख्या वाढू नये. प्रत्येकाला उमेदवारी अर्ज भरण्याचा अधिकार असतो, संविधानाने दिलेला आहे, पण त्याच्यावर सुद्धा प्रत्येकाने विचार करावा जेणेकरून जो काही मनोज जरांगे पाटलाचा लढा चालू होता त्याला सुद्धा कुठंतरी यश भेटेल. कारण येत्या काळामध्ये आता जर आपण वेगळ्या प्रकारचे वक्तव्य केलं तर आचारसंहितेचा भंग केला असं समजलं जाईल, म्हणून लोकसभेच्या आचारसंहितेचा भंग होऊ नये असं प्रत्येक व्यक्तीने टाळलं पाहिजे. असं एका समाजाबद्दल बोलत नाही, प्रत्येक व्यक्तीबद्दल बोलतोय, कारण प्रत्येक व्यक्तीनं आता कुठंतरी विचारपूर्वक आपले वक्तव्य मांडले पाहिजे, आपल्या मागण्या मांडल्या पाहिजेत, जेणेकरून आता मागण्या मांडल्या तरी कुठल्याही प्रकारचा निर्णय होऊ शकत नाही. कारण आता निर्णय घेण्यासाठी बघितलं असेल कुठल्याही प्रकारची मीटिंग होत नसते, कुठल्याही प्रकारचं जर बघितलं मंत्रिमंडळाची बैठक होत नसते, कारण आचारसंहिता लागू आहे. आचारसंहितेमध्ये आपण निर्णय घेऊ शकत नाही. जर एखादा निर्णय घेतला तर ते कुठेतरी निवडणुकीला फायदेशीर ठरल म्हणून कुठेतरी आचारसंहिता लागू केलेली असते. मग या आचारसंहितेच्या दरम्यान किंवा निवडणुकीच्या दरम्यान कोणाच्या दबावाखाली येऊ नका. आता जर बघितलं असेल, ज्या व्यक्तीसाठी ज्याच्यासाठी आपला लढा चालू होता त्यांना एक सांगू इच्छितो, आतापर्यंत लढा झालेला आहे, त्या लढ्याला कुठंतरी फुल स्टॉप लागू नये, कुठंतरी तो लढा यशस्वी व्हावा म्हणून प्रत्येक व्यक्तीनं जाणून ठेवली पाहिजे. कुठंतरी याच्यामध्ये एकजूट झालेली ती फूट होता कामा नये, जेणेकरून येत्या काळामध्ये अशा प्रकारचे कित्येक लढे उभे करावे लागतील. हा काही कुठलाही आपल्याला एखादा अंक सांगता येत नाही किंवा संख्या सांगता येत नाही. याला फुल स्टॉप लावायचा असेल तर आत्ताच तो एक योग्य वेळ आहे, पण कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्था बिघडू नये याची सुद्धा सगळ्यांनी खात्री घ्यायची आहे, जेणेकरून आतापर्यंत जेवढं काही नुकसान झाले, गुन्हे असतील त्याच्यावर गुन्हे दाखल केलेले असतील, अशा प्रकारचे गुन्हे दाखल आता महाराष्ट्रात होऊ नये. कारण जर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत असतील तर महाराष्ट्राला कुठेतरी वेगळी प्रतिमा मिळेल. महाराष्ट्र एक संस्कृत राज्य आहे, सुसंस्कृत राज्य आहे, कुठल्याही प्रकारचा डाग लागू नये. आणि जी काही आपली मागणी होती ती मागणी आता तुम्हाला येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये योग्यरित्या मतदानाच्या द्वारे दाखवावं लागणार आहे. मतदान करणार आहात, मतदानाचा हक्क तुम्हाला दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये प्रत्येक व्यक्तीला मतदान करण्याचा अधिकार आहे. तर तुमच्याकडे कोणताही व्यक्ती जरी आला आणि त्या व्यक्तीने म्हटलं की आम्हाला मतदान करा, तर तुमचा स्वयं वैयक्तिक अधिकार आहे, तुम्ही कोणाला मतदान करणार आहेत. कोणाच्याही दबावाखाली पडू नका. कोणी जर येऊन सांगेल, अशा प्रकारचा प्रचार करेल, प्रसार करेल, कोणता प्रचार आणि कोणता प्रसार करेल याच्या अगोदरच्या व्हिडिओ ज्यांनी पाहिले असेल त्यांना माहिती होतं, सांगण्याची गरज नाही प्रत्येक वेळेस, कारण या गोष्टी प्रत्येक वेळेस सांगण्याची गरज नसते. एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या मनातून ज्यावेळेस एखादी गोष्ट निघत असते तो व्यक्ती विसरत नाही. पण जे वरवर काम करणारे होते का ते त्या काळामध्ये कळणार आहे की कोण असे वरवर काम करत होते आणि कोण असे मनातून काम करत होते, जेणेकरून हा लढा कदाचित यशस्वी होऊ शकत होता. मग लढा यशस्वी झाला किंवा नाही हे येत्या काळामध्ये कळणार आहे. कारण जी काही एकजूट होती ती एकजूट जशाच तशी राहिली, काही एकजूट फुटली ते त्या काळात कळेल. पण ज्या व्यक्तीने पूर्णतः लढा उभा केला होता त्या व्यक्तीच्या मनाला कुठंतरी ठेच पोहोचू नये, जेणेकरून जे त्यांनी सांगितलं होतं ते आपण करतोय का नाही करत याच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत आपण जे बोललो त्याला कुठल्याही प्रकारच्या मर्यादा नव्हत्या, पण आता कुठंतरी मर्यादा लागल्यात आणि लोकांनी सुद्धा लक्षात ठेवावं, जे करायचंय ते तुम्ही तुम्ही स्वतः करू शकता. तुम्हाला माहिती आहे नेमकं काय करायचंय आणि ते सांगण्याची गरज नाही, परखड मत मांडण्याची गरज नाही. मतदान जर बघितलं असेल गुपित असतं, तुम्हाला सांगण्याची गरज नाही कोणाला तुम्ही मतदान करताय. मतदान करते वेळेस ते गुपित मतदान असतं, तुम्ही योग्य माणसाला मतदान करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राचा पूर्ण विकास होईल आणि प्रत्येक व्यक्तीने या गोष्टीकडे भान देणं गरजेचं आहे की जो लढा चालू होता तो लढा चालूच आहे, बंद पडलेला नाही. कारण सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. आणि दुसऱ्या बाजूने बघितलं तर एखाद्या व्यक्तीला डॅमेज करणं आतापर्यंत जे घडलं, कारण जो व्यक्ती मॅनेज होत नाही त्याला डॅमेज करण्याचा प्रयत्न होत असतो, तर त्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आता अपप्रचार होण्याला सुरुवात होऊ शकते, कोण कोणाबद्दल बोलेल त्याचा सुद्धा विचार करा. कारण कोणत्या व्यक्तीची जर प्रतिमा चांगली असेल तर त्याचा प्रतिमेला दाग लावण्याचा प्रयत्न चालू होऊ शकतो किंवा एखाद्या व्हिडिओच्या मार्फत त्या व्यक्तीला बदनाम करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. त्याच्यावर थोडा विचार करा आणि नंतर आपली प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही आणि आपले वक्तव्य सुद्धा वेगळ्या वळणाला लागणार नाहीत. याची सर्वजणांनी काळजी घ्यायची, कारण येत्या काळामध्ये ज्या व्यक्तीला बदनाम नाही करायचं त्या व्यक्तीला बदनाम करण्याचं षडयंत्र लागू शकतं, त्याचा सुद्धा लोकांनी विचार करा. कारण कोण व्यक्ती आपल्यासाठी लढतोय, कोण व्यक्ती आपल्या विरोधात आहे, हे सर्व विचार करून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वजण मतदान करतील आणि आपल्या महाराष्ट्रातील मतदानाची टक्केवारी वाढवतील, ही सर्व व्यक्तीला एक आशा आहे. आणि महाराष्ट्र राज्य सरकार असेल किंवा भारत सरकार असेल यांना सुद्धा वाटते की मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित संख्या जर बघितली आहे तर चांगल्या प्रकारे आहे. कारण जे व्यक्ती सुशिक्षित आहेत त्यांना माहिती आहे मतदानाचा अधिकार कशा प्रकारे बजवायचा. कारण मतदान जर बघितलं तर आपल्याला येणाऱ्या पाच वर्षामध्ये तो व्यक्ती आपला प्रतिनिधी असतो, म्हणून त्या व्यक्तीची निवड करणं आपलं काम आहे. कारण आपल्या जे काही मागण्या असतील त्यांच्याकडे मागत असतो, तर मग आपल्याला एखादा प्रतिनिधी लागतो, मग त्या प्रतिनिधीची निवड कशा प्रकारे करायची हे येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही ठरवायचे आणि मतदानाचा अधिकार सगळ्यांनी बजवायचा आहे. आणि निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा कोणाच्या दबावाखाली येऊन मतदान करू नका, जे ठरवलं आहे त्याच योग्य रीतीने मतदान झालं पाहिजे आणि तुम्ही केलंही पाहिजे. आणि आचारसंहितेचा कोणीही भंग करू नये, कायदा व सुव्यवस्था सुद्धा बिघडू नये, कारण येत्या काळामध्ये तुम्हाला दाखवायचंय तुमची एकजूट राहिली का फुटली. ठीक आहे, तर एवढंच बोलतो आज आणि थांबतो. धन्यवाद.